पालक आणि पोहे ही कोणती बरं रेसिपी? ही रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी 1 कप पोहे घेतलेले आहे आणि मूठभर या ठिकाणी मी पालक घेतलेले आहे. तर पालक एका साईडला ठेवून देऊया. पालकचा कुठे वापर करायचा ते तुम्हाला मी पुढे सांगतेच. तोपर्यंत एका भांड्यामध्ये पोहे घ्यायचे. पोहे 2 पाण्याने धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी ठेवायचं आणि पोहे आपल्याला या ठिकाणी भिजत ठेवायचे आहे. पोहे भिजतात ते तोपर्यंत आपण या ठिकाणी दुसरी तयारी करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण घालायचं आहे. त्यानंतर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. 1 चमचा जिरे घालायचे आणि मिक्सरला आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अगदी या पद्धतीने थोडंसं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर वाटणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. तर इथे आपण पालक चिरून घेऊया. इथे मी पालक धुवून निथळून घेतला होता. तर जे पालकचे देठ आहेत ते आपल्याला फेकून न देता पालकची भाजी बनवताना त्यामध्ये आपल्याला हे देठ वापरायचे आहे. आज आपण 1 कप पोहे आणि मूठभर पालकपासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. पालकमध्ये खूप सारे फायदे असतात. रोगप्रतिकारशक्ती वाढते, डोळ्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा ही पालक चांगली असते. तर इथे पहा, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने पालक बारीक बारीक चिरून घ्या. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळा पालक बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी पालक आणि कोथिंबीर दोन्हीसुद्धा चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण पोहे भिजत घातले होते ते पोहे आपल्याला हाताने मळून घ्यायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. इथे आपल्याला पोह्याचा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी पोह्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तो पोहे व्यवस्थित मळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चिरलेला पालक घालायचा आहे. तर इथे मी चिरलेला पालक घालते. मुलं पालक खात नाही त्यामुळे असं काही करून मुलांना खाऊ घातलं तर मुलं देखील आवडीने खातात. पालक घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चिरलेली कोथिंबीर, 1 वाटी बेसन पीठ घालायचं आहे आणि आपण मिक्सरला जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. पाव चमचा हळद घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा मिरची पावडर घालायची आहे. इथे मी छोटा चमचा वापरलेला आहे. आणि रंग छान येण्यासाठी त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा या ठिकाणी मी ओवा घेतलेला आहे. तर आपल्याला थोडा हातावर क्रश करून हा ओवा घालायचा आहे. पालक खाल्ल्याने आपली पचनक्रियासुद्धा सुधारते आणि रक्तशुद्धीकरणसुद्धा अगदी पालक खाल्ल्यामुळे होतं. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपल्या घरात जी पळी असते ती आपल्याला 1 पळी या ठिकाणी तेल घालायचं आहे आणि याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तेल घातल्यामुळं आपल्याला नाश्त्याला छान असा कुरकुरीतपणा येतो. तर चमचा साईडला ठेवते आणि हाताने या ठिकाणी याचा गोळा तयार करून घेते.
तोपर्यंत अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. तर आपल्याला पीठ मळताना हे अजिबातसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण मीठ घातलं की पालकला थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला त्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी ह्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. गोळा तयार केल्यानंतर त्यावरती आपल्याला परत थोडंसं तेल घालायचं आहे आणि एकसारखा गोळा आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पालकच्या ऐवजी कोणतीसुद्धा पालेभाजी या ठिकाणी वापरू शकता. मेथी किंवा शेपूसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी एकसारखं पीठ तयार करून घेतलेलं आहे. पीठ तयार झालं की हात स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर आपल्याला ह्याचे वडे थापून घ्यायचे आहेत. तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण नेमकी कोणती रेसिपी बनवलेली आहे. तर आज आपण पालकपासनं खमंग असे हे वडे तयार केलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी इथे पालक वडा तयार करून घेतलेला आहे. तर त्यावरती आपल्याला थोडे थोडे तीळ घालायचे आहेत आणि परत एका हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस आपण पीठ तयार करतो त्यामध्ये तीळ घातले तरी चालणार आहे, पण वरतून तीळ घातले की आपला नाश्ता अगदी छान दिसतो, त्यामुळे ह्या ठिकाणी मी वरती तीळ वापरलेले आहे. तर चला अशाच पद्धतीने इथे मी सगळे छोटे छोटे वडे तयार करून घेते. तुम्ही जर एकदा मुलांना करून खाऊ घातलं ना तर मुलं आठवड्यातनं 3 ते 4 वेळा नक्कीच तुमच्याकडे करून मागतील. तुम्ही हे पालकचे वडे मुलांच्या टिफिनसाठी किंवा मुलांना नाश्त्यासाठी अगदी झटपट तयार करून देऊ शकता. हे वडे फ्रीजमध्ये आपण 7 ते 8 दिवसांसाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो. कसे करायचे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगते, त्यासाठी व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर चला अशाच पद्धतीने इथे मी सगळे वडे तयार करून घेते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळे पालकचे वडे तयार करून घेतलेले आहेत. दिसायला किती छान दिसतात ते. तर पालकचे वडे तयार झाल्यानंतर इथे मी एका साईडला तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की आपल्याला ह्या ठिकाणी गॅस मीडियम ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला तेलामध्ये एक एक वडा सोडायचा आहे आणि दोन्ही साईडनी छान रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला म्हटलं होतं फ्रीजमध्ये हे पालकचे वडे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. कशा पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगते. तर चाळणीवरती सगळे हे वडे ठेवायचे, चाळणीला थोडंसं तेल लावायचं आणि सगळे वडे चाळणीवरती मांडायचे आणि आपण कोथिंबीर वडी किंवा आळू वडी उकडतो त्या पद्धतीने आपल्याला हे वडे उकडून घ्यायचे आहेत. 10 मिनिटासाठी ह्याला तुम्ही स्टीम देऊन ठेवू शकता. थंड झाल्यानंतर पॅक बंद डब्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. ज्यावेळेस तुम्हाला हे वडे तळायचे असतील त्यावेळेस 10 मिनिटं फ्रीजच्या बाहेर काढायचे आणि मुलांसाठी तुम्ही हे वडे तळून देऊ शकता.
तर तुम्ही इथे पाहू शकता दोन्ही साईडनी सुद्धा वडे मस्त असे तळलेले आहेत. रंगसुद्धा वड्यांना किती सुंदर आलेला आहे. त्यावरती आपण ते तीळ लावले आहेत त्यामुळे वडे अगदी छान दिसतात ते. तर एका चाळणीवर काढून घेते मी, म्हणजे एक्स्ट्राचं काही तेल असेल ते निघून जाईल. आणि अशाच पद्धतीने इथे मी दुसरे सुद्धा वडे तळून घेते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळे पालकचे वडे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला या ठिकाणी मी दाखवते, अजिबात सुद्धा तेलकट होत नाही, हाताला अजिबात सुद्धा तेल लागलेलं नाही. तुम्ही हे वडे टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संग किंवा तुम्ही तसे सुद्धा खाऊ शकता, खरंच खूप भारी लागतात. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन.